नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurved मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. कितीही चांगला आहार घेतला तरीही तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता होतीये का, किंवा कॅल्शियमचे सप्लिमेंट तुम्हाला नियमित स्वरूपामध्ये घ्यावे लागतायत का, किंवा रक्ताची जर तपासणी केली तर त्यामध्ये नेहमी कॅल्शियमचं प्रमाण कमी येतं का, हाडांमध्ये वेदना जाणवणं किंवा सांध्यांमधून कटकट असा आवाज येणं अशी लक्षणं जर तुमच्या मध्ये दिसत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कॅल्शियम हे मिनरल आपलं मसल्स, बोन्स आहेत, दात आहेत, ब्रेन आहे आणि हार्ट आहे यांच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असं मिनरल आहे. कॅल्शियमचा चांगला सोर्स म्हटलं तर आपल्या नजरेसमोर दूध येतं आणि दुधाचे पदार्थ येतात, परंतु दूध हे प्रत्येकाला पचत नाही. काही जणांना दूध पिल्यानंतर लूज मोशन जास्त होतात किंवा पोटामध्ये गॅसेस होणं, इंडायजेशन होणं यासारखे त्रास होतात. तर काही जणांना मधुमेह असतो त्याच्यामुळे दूध पिता येत नाही, काहींना लॅक्टोजन इंटॉलरन्स असतो त्यामुळेही दूध पिता येत नाही. तर अशा वेळेस दुधाला पर्याय काय आहे किंवा दुधाला पर्याय असणारं आणि कॅल्शियम युक्त कॅल्शियम जास्त प्रमाणामध्ये असणारे असे कोणते अन्न पदार्थ आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे नवनवीन व्हिडिओज टाकतो ज्याच्यामध्ये योग्य अशी आयुर्वेदिक माहिती दिली जाते ते तुमच्यापर्यंत पोहोचते. सगळ्यात पहिलं कॅल्शियम जास्त प्रमाणामध्ये असणारा अन्न पदार्थ म्हणजे राजगिरा आहे. राजगिऱ्याचा समावेश हा उपवासाच्या वेळेसच जास्त वेळ केला जातो, परंतु इतर वेळी सुद्धा आपण जर राजगिऱ्याचं सेवन हे नियमित स्वरूपामध्ये केलं तर ते आपल्यासाठी फायदेशीर ठरेल. लहान मुलांना तुम्ही बिस्किटाच्या ऐवजी राजगिऱ्याचा लाडू किंवा राजगिऱ्याची चिक्की ही नियमित स्वरूपामध्ये देऊ शकता किंवा राजगिरा थोडासा भाजून त्याचं पीठ बनवून तुम्ही ठेवू शकता. त्या पिठाची तुम्ही भाकरी बनवू शकता किंवा तुम्ही जे भाकरी बनवत आहात त्या पिठामध्ये थोड्या प्रमाणामध्ये राजगिरा मिक्सही करू शकता किंवा राजगिऱ्याच्या पिठाची तुम्ही खीरही बनवू शकता, तीही अतिशय चविष्ट लागते. राजगिऱ्यामध्ये फक्त कॅल्शियमच नाही तर प्रोटीन्स, फायबर्स, पोटॅशियम, फॉस्फरस हेही जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे राजगिरा हा अतिशय हेल्दी असा ऑप्शन आहे. राजगिऱ्याची भाजी जर आपल्या आहारामध्ये आपण नियमित स्वरूपामध्ये ठेवली तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कॅल्शियम हे योग्य प्रमाणामध्ये मिळतं. दुसरा घटक आहे किंवा दुसरा अन्न पदार्थ आहे की ज्याच्यामध्ये कॅल्शियम जास्त प्रमाणामध्ये आहे तो म्हणजे तीळ. काळे तीळ किंवा पांढरे तीळ या दोन्ही तिळांमध्ये कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. दुधापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम तिळामध्ये असतं, त्यामुळे आपण तीळ आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. आता तीळ हे आपल्या आहारामध्ये समाविष्ट कशा पद्धतीने करायचे आहेत? एकतर तुम्ही जेवण झाल्यानंतर जो मुखवास म्हणजे बडीशेप, ओवा खात आहात त्याच्यामध्ये तुम्ही तीळ मिक्स करून त्याचं सेवन करू शकता किंवा तीळ भाजून ठेवून त्याची चटणी बनवू शकता किंवा भाकरीला थोड्या प्रमाणामध्ये तीळ लावून त्या पद्धतीने घेऊ शकता किंवा तिळगुळाचा लाडू मिळतो किंवा चिक्की मिळते, तीही तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. किंवा तुम्ही चावून चावून जर तीळ खाल्ले तर त्यामुळे तुमच्या दातांचं आरोग्यही सुधारतं, त्याबरोबरच तुमच्या केसांसाठीही ते अतिशय फायदेशीर आहे. आयुर्वेदाने कॅल्शियम हा शब्द वापरलेला नाहीये, परंतु अस्थिधातूला पोषण देणारे, अस्थिधातूची झीज कमी करणारे आणि शरीरातला वातदोष कमी करणारे अशा द्रव्यांचं वर्णन केलेलं आहे. ती जी द्रव्य आहेत त्यांच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. त्यातील एक तीळ हा पदार्थ आहे. आता तिळाचं तुम्ही तेलही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा वापर तुम्ही अंगाला मालिश करण्यासाठी सुद्धा नियमित स्वरूपामध्ये करू शकता. तिसरा अन्न पदार्थ किंवा तिसरा घटक आहे की ज्याच्यामधून आपल्याला कॅल्शियम जास्त प्रमाणामध्ये मिळतं, तो म्हणजे चुना लावलेलं खाण्याचं पान. आता हे चुना लावलेलं जे खाण्याचं पान आहे हे सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात उपयुक्त असं कॅल्शियमचा सोर्स आहे. आता यामध्ये चुन्याचं प्रमाण किती असलं पाहिजे? साधारणतः गव्हाचा एक जो दाणा असतो तेवढ्या प्रमाणातच आपल्याला चुना एक वेळेस घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये चुन्याचं सेवन करू नये. पानाचा विडा बनवत असताना बडीशेप किंवा ओवा यासारखे पदार्थ त्यामध्ये ऍड करू शकता, त्याच्यामुळे तुमचं पचनही व्यवस्थित होईल, तोंडामध्ये जी दुर्गंधी येते ती कमी होते, पचन चांगलं होतं आणि आवश्यक असणारं कॅल्शियम जे आहे ते आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतं. चौथा अन्न घटक आहे नाचणी किंवा रागी. आता ही नाचणी किंवा रागी आहे ही पचायला अतिशय हलकी आहे आणि शीत गुणधर्माची आहे, त्यामुळे ज्या लोकांना उष्णतेचा त्रास होतोय त्या लोकांसाठी सुद्धा नाचणी अतिशय चांगली आहे. अगदी लहान बाळापासून ते वयोवृद्ध सर्वांसाठी नाचणी ही पचायला अतिशय सोपी आहे आणि सर्वजण त्याचं सेवन करू शकतात. आता या नाचणीचं सेवन कसं करायचं आहे, आपण जसे ज्वारी किंवा बाजरीची भाकरी बनवतो त्या पद्धतीने तुम्ही नाचणीची भाकरी सुद्धा बनवू शकता, नाचणीचं सूप बनवू शकता, नाचणीच्या पिठाचे लाडूही खूप चांगले होतात किंवा वेगवेगळ्या अजून रेसिपीज तुम्ही युट्यूबवर जर सर्च केल्या तर तुम्हाला मिळून जातील. कोणत्याही पद्धतीने जरी तुम्ही नाचणीचं सेवन केलं तरीही नाचणी ही तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरते. त्याचबरोबर नाचणी खाण्याचा अजून एक फायदा म्हणजे नाचणीमध्ये कॅलरीज ह्या खूप कमी असतात, परंतु त्याच्यामुळे एनर्जी लेवल मात्र टिकून राहते. त्यामुळे ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे किंवा ज्या लोकांचं वजन लवकर वाढतं अशा लोकांसाठी तर नाचणी ही खूप चांगला पर्याय आहे. पाचवा अन्न पदार्थ आहे कुळीथ किंवा काही जण त्याला हुलगे असंही म्हणतात. आता हे जे हुलगे आहेत हे पचनासाठी जड आहेत आणि उष्ण असे आहेत, परंतु ते मूत्रल आहेत आणि भेदन गुणधर्माचे आहेत. म्हणजे ज्या लोकांना किडनी स्टोन आहे अशा लोकांचा किडनी स्टोन हा बाहेर पडण्यासाठी याचा वापर केला तर अतिशय फायदा होतो.
ज्या लोकांना कॅल्शियमची कमतरता आहे आणि किडनी स्टोन देखील आहे अशा लोकांसाठी तर हुलगे हे अतिशय फायदेशीर आहे. अशा लोकांनी हुलग्याचं सेवन कसं करायचं आहे तर साधारणतः हे एक ते दोन चमचे हुलगे हे रात्री पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि त्यानंतर सकाळी त्यांना शिजवून घेऊन त्याचं जे पाणी आहे ते पाणी त्यांनी सेवन करायचं आहे. हुलग्यांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे भरपूर प्रमाणामध्ये असतं, परंतु ते मूत्रल गुणधर्म असल्यामुळे आणि भेदन काम करणारे असल्यामुळे किडनी स्टोन मात्र त्यामुळे उत्पन्न होत नाही किंवा ज्यांना किडनी स्टोन झाला आहे किंवा आता सध्या किडनी स्टोन आहे अशा लोकांसाठी ते अतिशय फायदेशीर आहेत. परंतु ज्या लोकांना उष्णतेचा त्रास होत आहे, पित्ताचा त्रास होत आहे, रक्तधातूशी संबंधित जर काही तक्रारी असतील तर अशा लोकांनी हुलगे खाणं शक्यतो टाळावं किंवा उन्हाळ्याच्या दिवसातही हुलगे हे कमी प्रमाणामध्ये खावेत. सहावा अन्न पदार्थ आहे बाभळीचा डिंक. आता बाभळीचा डिंक हा अस्थिधातूला पोषक आहे, अस्थिधातूची झीज भरून काढणार आहे, सांध्यांमध्ये असणारं जे वंगण आहे ते प्राकृत करणार आहे, त्याचबरोबर केसांसाठीही अतिशय फायदेशीर आहे. बाभळीचा डिंक हा थंड गुणधर्माचा आहे. याचं सेवन कसं करायचं तर हा बाभळीचा डिंक तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळून त्याचं तुम्ही सेवन करू शकता किंवा ड्रायफ्रूटचे जर लाडू तुम्ही बनवत असाल तर त्यामध्येही तुम्ही डिंकाचा समावेश करू शकता. परंतु ड्रायफ्रूटचे जर लाडू तुम्ही बनवून खात असाल तर ते शक्यतो हिवाळ्याच्या दिवसांमध्ये खावेत, कारण पचनासाठीही डिंकाचे लाडू किंवा ड्रायफ्रूटचे जे लाडू आहेत हे पचनासाठी जड असतात, त्यामुळे हिवाळ्यामध्ये आपली पचनशक्ती चांगली असल्यामुळे आपण त्यांना पचवू शकतो आणि आपल्याला त्याचा फायदाही चांगल्या प्रकारे मिळतो. सातवा अन्न पदार्थ आहे खारीक. खारकेमध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे भरपूर असतं, त्याचबरोबर ती दात आणि केसांसाठी अतिशय फायदेशीर आहे. आता ही खारीकचं सेवन कसं करायचं आहे, रात्री झोपताना तुम्ही पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये खारीक भिजत घालू शकता आणि सकाळी उठल्यानंतर तिचं सेवन करू शकता किंवा खारकेची पावडर बनवून ती दुधामध्ये मिक्स करून या पद्धतीनेही तुम्ही तिचं सेवन करू शकता. थोडक्यात जर म्हटलं तर आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी आपण खारीक, तीळ, हुलगे आहेत, त्याचबरोबर नाचणी आहे, राजगिरा आहे याचं सेवन जर केलं तर आपल्याला कॅल्शियमची कमतरता ही शक्यतो भासत नाही आणि आपले जे अस्थिधातू म्हणजेच हाडांचं आरोग्य हे चांगलं राहतं. परंतु ब्लड टेस्ट न करता आपल्याला कॅल्शियमची कमतरता आहे हे कसं जाणून घ्यायचं आहे तर साधारणतः प्रत्येक व्यक्तीला दिवसाला हजार ते बाराशे मिलीग्रॅम पर्यंत कॅल्शियमची गरज असते. परंतु प्रेग्नन्सीमध्ये किंवा लहान मुलांमध्ये मेनोपॉज नंतर किंवा वयोवृद्ध माणसांमध्ये कॅल्शियमची रिक्वायरमेंट ही थोडीशी वाढते. अशा वेळेस कॅल्शियमचं तुम्ही सप्लिमेंट घेऊ शकता किंवा आपण जे आहारामध्ये सांगितलेले घटक आहेत त्यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये जर तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये केला तर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता ही भासणार नाही. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.